नमस्कार मैत्रिणींनो, मी रोहिणी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा आता मी जर आपल्याकडे जर कस्ट एकाच कस्टमरचे जर खूप सारे blouse कटिंगला आले तर आपण ते एक साथ कसे कटिंग करायचे हे ते सांगणार आहे. तर बघा आता ह्याच्याने काय होतं, आपला वेळ पण खूप वाचतो आणि आपलं लवकर काम होतं आणि नंतर स्टिचिंगला एकदा कटिंग झाल्यानंतर स्टिचिंगला काही वेळ लागत नाही बघा. तर आता ते एक साथ एकापेक्षा जर जास्त blouse असले तर एकाच कस्टमरचे कसे कटिंग करायचे ते इथं माहिती सांगणार आहे. तर तुमचा पण खूप फायदा होईल जे नवीन शिकणारे असतील ते. तर एकावरती एक व्यवस्थित असे अस्तर अंथरून घ्यायचे बघा. तर आता बघा ही चार अस्तर आहेत, मी एकावरती एक व्यवस्थित अंथरून घेतले आणि त्याची डबल घडी करून घेतलेली आहे. तर बाही कटिंग करायची बघा मला इथं. तर बघा इथं बाही लांबी साडेसात इंच आहे, प्लस शिलाई मार्जिन अर्धा पाऊण इंच घेऊ शकतो बघा अस्तरच्या ब्लाऊजसाठी. आणि बाही रुंदीसाठी मी तर आठ इंच घेतलेलं आहे बघा. चेस्ट बाही चेस्ट आहे बत्तीस इंच, त्याचा चौथा भाग, आणि कॅप हाईट ही तीन इंच घेतलेली आहे बघा. तर बघा ह्या आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असा सेप द्यायचा, दीड इंच शिलाई मार्जिन आणि ह्या मार्जिनच्या पुढे आणि त्या शोल्डरच्या तिथे जो मार्क केलेला आहे त्याचा सेंटर काढून बघा असा सेप देऊन घ्यायचा आहे. त्या सेप ह्या दोन्ही सेपमध्ये आपलं पाऊण इंच अंतर उरलं पाहिजे बघा, एवढं अशा पद्धतीने सेप द्यायचा आहे. तर बघू शकता आता इथं कात्रीने एक बरोबर इतके कपडे क कपडे म्हणजे कटिंग करता येणार नाही, त्याच्यामुळे मी आधी निम्मे कट करून घेतले आणि नंतर निम्मे कट करून घेतलेले. तर कात्रीला जर एक्स्ट्राची धार असेल तर सगळे संगच पण आपण कटिंग करू शकतो. तर बघा आता इथं फ्रंटचा आपल्याला हा सेप कटिंग करून घ्यायचा आहे बघा. बाह्या व्यवस्थित करून घ्यायच्या, नाही तर असं एक संगतीचं आपण कटिंग करतो त्याच्यामुळं एक्स्ट्राचं आपलं फ्रंटचं हे कटिंग होऊन जायचं बघा. व्यवस्थित अशा बाह्या अंथरून घेऊन फ्रंटचं हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा आता मी बॅक पार्ट हे कटिंग करून घेणार आहे आणि katori आणि शो फ्रंटचा शोल्डर पार्ट ह्याचेच माझ्याकडे पॅटर्न आहेत. तर मी आता बाहीचे आणि बॅक पार्टचे पण पॅटर्न हे काढू शकते, पण माझ्याकडे एवढेच मी एवढेच पॅटर्न ठेवते आणि बाही आणि बॅक पार्ट हा ज्याच्या त्याच्या मापानुसार ही कटिंग करत असते बघा. तर बघा आता इथं बॅक पार्ट कटिंग करून घेणार आहे. तर बॅक पार्ट हे आपल्याला बंद बाजू आपल्याकडे ठेवायची बघा गळ्यासाठी. तर आता व्यवस्थित असे अंथरून घ्यायचे ते बघा इथं चार अस्तर आहेत, हे मी एकावरती एक व्यवस्थित असे अंथरून घेतलेले आहेत. मागे पुढे थोडेही नाही झालं पाहिजे, पाव इंचाचं अंतर जरी पडलं तरी खूप फरक पडतो बघा गळ्या कटिंगमध्ये. तर आता व्यवस्थित असे अंथरून घेतलेले आहेत बघा. आता इथं उंची टाकणार आहे, तर ब्लाऊजची उंची किती आहे, तर ब्लाऊजची उंची आहे साडेबारा, त्यात एक इंच शिलाई मार्जिन साडेतेरा इंचावरती इथं मार्क करून घेते बघा इथं. आता इथं शोल्डरचे मार्क करून घेतलेले आहेत. आता शोल्डर किती टाकायचे बघा. तर शोल्डर हे आता गळा उंची ह्याची खूप कमी आहे, साडेसहा इंच आहे. तर बघा पूर्ण शोल्डर आहे, त्याचं हाफ करून मी त्याच्यातून एक इंच मायनस करून घेणार आहे. तर पूर्ण शोल्डर साडेतेरा इंच आहे बघा, साडेतेराचा हाफ करून त्यातून एक इंच मायनस करून घेतलेलं आहे. तर आन आर्मोल इथं सहा इंच टाकलेलं आहे. तर पावणे सहा इंचावरती मी इथं शोल्डर टाकून सहा इंचावरती आर्मोल.
आर्महोल टाकलेले बघा. तर इथं गळा रुंदी मी इथं किती घेतली, अडीच इंच घेतलेले शोल्डरचे, तिथे पावणे तीन पण घेऊ शकतो आपण, कारण गळा उंची इथं कमी आहे. आणि डीप डीपमध्ये गळा उंची इथं साडेसहा इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन मिळून सात इंचावरती इथं गळा उंची घेतलेली आहे मी बघा. तर सात इंचावरती इथं गळा उंची घेतलेली पाहू शकता. आणि इथं पावणे तीन इंचावरती इथं डीपमध्ये घेतलेली आहे गळा रुंदी. तर बघा हे अशा पद्धतीने आकार देऊन घेतला. आणि टक्स टक्स आता इथं गळा उंची खूप कमी आहे, त्याच्यामुळे टक्स उंची पाच इंचापेक्षा जास्तीची द्यायची नाही, चार इंच रुंदीला आणि पाच इंच टक्स उंची घेतलेली. बघू शकता बॅक पार्ट हा कट मार्क करून झालेला आहे. आता जसा मार्क केला आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्यायचा बघा. तर बघा व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे, कारण कटिंग जर व्यवस्थित नाही केलं, पाव इंच जरी कपडा थोडा थोडा मागं पुढे सरकला तरी आपल्याला मापामध्ये फरक पडतो बघा. व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं. हे पहा माझ्याकडे पॅटर्न मी एवढेच ठेवत असते, तर याच्यावरतीच मी मा blouse कटिंग करत असते. बॅक पार्ट आणि बाह्याही ज्याच्या त्याच्या मापानुसार मी कटिंग करून घेत असते बघा. तर बघा हे तेरा उंचीचं आणि आठच्या घडीचं बघा हे शोल्डर पार्टचं पॅटर्न आहे. तर आता इथं आर्महोल हे आर्महोल हे मी मापानुसार आता इथं आर्महोलमध्ये आपल्याला चेंजेस करावे लागते. हे आर्महोल साडेपाचचं आहे, तरी बघा इथं सहा इंचाचा आर्महोल करून घ्यायचे. अशा पद्धतीने आर्महोल वाढवून घ्यायचं. आणि उंचीमध्ये पण वाढवायचं असेल तर आपण एक इंचापर्यंत उंचीमध्ये घडीमध्ये वाढवू शकतो बघा हे पॅटर्न असे ठेवून. आणि katori आपण घडी katori ही आपण अर्ध्या इंचानं साईडनं वाढवू शकतो बघा, आणि उंचीमध्ये आपण एक इंचापर्यंत वाढवू शकतो बघा. हे पहा तर साडेबाराच्या उंचीचं आहे बघा. तर हे सा सहाची katori आहे बघा. मी पाव पाव इंचानं साईडनं वाढवून साडेसहाची katori बनवलेली आहे आणि उंचीला katori ही बाराची आहे, तर अर्धा अर्धा इंचानं वाढवून मी ही तर साडेबाराची अर्धा पाऊण इंचानं वाढवलेली आहे, कारण कपडा हा कडक आहे त्याच्यामुळे उंचीमध्ये कमी पडत असतो, त्याच्यामुळे मी पाऊण पाऊण इंच उंचीला katori वाढवलेली आहे. त्याच्यामुळे साडेबाराची ही शिवून तयार बरोबर होणार आहे, कारण कपडा जर कडक असेल तर आपल्याला उंचीमध्ये थोडंसं अर्धा अर्धा पाव इंच हा कपडा नेहमी एक्स्ट्राचा कटून कटिंग करून घ्यायचा फ्रंटच्या पार्टला बघा. ही ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, नाही तर आहे या मापावरती जर कटिंग केलं ना, कडक कपडा जर आपल्याकडे शिवायला आलेला असेल मेन फॅब्रिक, तर आहे ह्या मापावरती जर कटिंग केलं तर नेहमी तो कपडा शिवल्यानंतर कमी पडतो, हे लक्षात ठेवायचं. तर बघा आता इथं कटोरे पण चार कटिंग करून झालेले आहेत, शोल्डर पार्ट पण चार कटिंग करून झालेले आहेत बघा. ही महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तर कधी कधी बघा नवीन शिकणाऱ्यांना माहीत नसतं आहे या मापावरती कटिंग करून जातात आणि फ्रंटचा पार्ट हा शिवल्यानंतर कमी पडून जातो अर्ध्या इंचापर्यंत बघा. तर बघा आता क्रॉसपट्टी, क्रॉसपट्टी पण आपली कमरेचा चौथा भाग आणि बघा अडीच साडेतीन इंच किंवा पावणे चार पावणे तीन इंच अशा मापानं उंचीला katori कटिंग करून घ्यायची बघा.
हुकची बाजू साडेतीन इंच घेतलेली आहे आणि कमरेकडची बाजू अडीच इंच घेतलेली आहे बघा. तर बघा हे माप जे आहे स्ट्रेट कपडा व्यवस्थित नव्हता त्याच्यासाठी मार्क करून घेतलेला आहे. आज बघा व्यवस्थित अशी कटिंग करून घेतलेले आहेत. हे चार क्रॉस पट्ट्या पण कटिंग करून झालेले आहेत बघा. शकता एकदम पाच ते सहा मिनिटांमध्येच हे चार blouse कटिंग करून झाले कटिंग करून झालेले आहेत बघा. आता मेन फॅब्रिक हे कटिंग करायचं काही अवघड नसतं. तर बघा आता हे मी चारी पण एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत आणि थोडंफार मागे पुढे जर असेल तर त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं बघा. बॅक पार्ट मी इथं संगतीच कटिंग करून घेते बघा. बॅक पार्ट पण इथं व्यवस्थित दाखवते कटिंग करून. स पूर्ण मेन फॅब्रिकवरती पण मी एकाच वेळेस चार कसे कटिंग करते बघा. थोडंफार जर आपल्याला कपड्या कपड्यामध्ये लांबी रुंदीमध्ये थोडासा बदल असतो मेन फॅब्रिकमध्ये तर ते ॲडजस्ट करून घ्यायचा बघा. तर आता इथं पहा आपला च्या बॅक पार्ट हे संगतीच कटिंग करून झालेले आहेत. तर बघा आता इथं बाही कटिंग करून घ्यायची आहे, तर थोडासा सरकून घ्यायचा व्यवस्थित. हे बघू शकता आता अशा पद्धतीने हे पण आपल्या अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये कटिंग करून होणार आहेत. आता हे कसे मी कुठे व्हिडिओ क कट केलेला नाही आहे, असं जसं मी कटिंग केलेलं आहे तर त्याच पद्धतीने मी इथं दाखवलेलं आहे बघा. हे बघू शकता आता बाह्या पण मी संगतीत चार कटिंग करून घेणार आहे, म्हणजे आपला वेळ किती वाचतो हे मला दाखवायचं आहे इथं फक्त. आणि blouse शिवायला पण समजा आपला एक ते दीड तासामध्ये blouse शिवून रेडी होतो बघा. कटिंग केल्यानंतर blouse शिवायला काहीच वेळ लागत नाही. तर पटपट काम कसं करायचं, समजा पटपट आपल्याला blouse जर खूप सारे कट आलेले असतील तर कशा पद्धतीने कटिंग करायचं हे नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप फायद्याचा व्हिडिओ आहे बघा. आता हे बघा चारी पण बाह्या आपल्या कटिंग करून झालेल्या आहेत, हे तर बघू शकता. तर आता राहिला आपला क्रॉस पट्टी आणि शोल्डर पार्ट बघा. आता हे ॲडजस्ट करून घ्यायचं बा, जर कपडा कमी पडत असेल मागं पुढे होत असेल तर ते जिथे ॲडजस्ट होते तिथे व्यवस्थित असे ॲडजस्ट करून घ्यायचा कपडा. तर बघा इथं आपल्याला कटोरीला एक्स्ट्राचा कपडा लागत असतो, राऊंड शेपमध्ये असते कटोरी, त्याच्यामुळे बघा आता कटोरी इथे ॲडजस्ट होते. मी आता व्यवस्थित कटिंग करून घेते. इथं पण चारही कटोऱ्या मी संगतीच कटिंग करून घेतलेल्या आहेत, म्हणजे अगदी चार blouse दहा मिनिटांमध्येच कटिंग करून झाले होणार आहेत आपले बघा. आता तर आता शोल्डर पार्ट बघा आता कुठे ॲडजस्ट होतोय तिथे व्यवस्थित, त्याला पण आपल्याला जे खूप सारा कपडा पाहिजे असतो तो पण राऊंडमध्ये असतो बघा. आता इथं बघा हे कपडे असे ॲडजस्ट करून घ्यायचे आणि डिझाईन ही जर असेल तर डिझाईन व्यवस्थित पाहून घ्यायची. तर बघा आता हे तीन कपड्यावरती इथे ॲडजस्ट होतंय, तर ह्याला तीन क तीन पार्ट मी आधी काढून घेते, नंतर तो उरलेला कपड्याची मी कटिंग करून घेते बघा. हे बघू शकता हा रुंदीमध्ये जास्त होता आणि लांबीमध्ये कमी होता. तर बघा आता ह्याला इथं कट करून घेते.
तर आता क्रॉसपट्टी बघा, क्रॉसपट्ट्या पण आपल्या चारही संगतीच काढून घ्यायच्या ते बघा आता इथं. तर पाहू शकता मी चार blouse अगदी दहा मिनिटाच्या आतमध्येच कटिंग करून घेतलेले आहेत. तर असं झटपट काम करायचं जर असेल तर झटपट आपल्याला आवरायचं असेल, झटपट जर आवरायचं असेल तर जर कस्टमर वेगवेगळ्या कस्टमर कस्टमरचे पण blouse जर पाव इंचाचा जर फरक असेल तर आपण त्यांचे पण दोन वेगवेगळ्या कस्टमरच्या अशा पद्धतीने blouse हे कटिंग करू शकतो बघा. तर तुम्हाला कशी वाटली कटिंग करण्याची पद्धत, तुम्हाला आवडली का? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या वेगळ्या पद्धतीचं जर कटिंग पाहिजे असेल तर ते साईजचं मला कमेंट करून सांगा, त्या पद्धतीचं मी कटिंग करून व्हिडिओ अपलोड करेल. पण क माझ्या व्हिडिओला कमेंट करत जा, लाईक करत जा.